नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी, दुष्काळ, गारपीट, अवकाळी पाऊस आणि हवामान बदलांमुळे विविध कीटकांचा आणि रोगांचा प्रादुर्भाव या साऱ्या नैसर्गिक संकटामुळे शेतकरी बांधवांचे मोठे नुकसान होत आहे. दरम्यान याच नैसर्गिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना सुरू करण्यात आलेली आहे. राज्य शासनाने अवघ्या 1 रुपयात पीक विमा काढून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच आता शेतकऱ्यांना पीक विमा काढण्यासाठी फक्त 1 रुपया भरावा लागतो. यामुळे शेतकऱ्यांना निश्चितच मोठा दिलासा मिळाला आहे. मात्र असे असले तरी या योजनेसंदर्भात अजूनही काही अडचणी येत आहेत, ज्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम मिळताना तावेवरची कसरत करावी लागत आहे. परिणामी या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये मोठी सुधारणा होणे अपेक्षित आहे. दरम्यान या संदर्भात कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयाच्या दालनात एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी चालू हंगामात पीक विमा योजनेचा शेतकऱ्यांना कसा फायदा होईल याची माहिती दिली. दरम्यान या शेतकऱ्यांचे आधार लिंक किंवा इतर कारणामुळे पीक विमा योजनेचा लाभ मिळू शकलेला नाही, त्यांना ताबडतोब लाभ मिळावा यासाठी त्यांच्या नावाने याद्या संबंधित ग्रामपंचायतीच्या बाहेर लावण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. याशिवाय त्यांनी चालू वर्षी पीक विम्याचा भरघोस तरतूद झालेली असल्याचं सांगितलेले आहे. मात्र असे असले तरी पीक विमा योजनेबाबत वारंवार तक्रारी समोर येत आहेत.